हॅलो हाय नमस्कार. तर तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या ब्लॉगमध्ये. तर आधीच्या पार्टमध्ये तुम्ही बघितलं असेल, जुन्या गडावरचं आपलं दर्शन झालं, नवीन गडावरचं सुद्धा जेजुरीचं दर्शन झालं. तर त्याच्यानंतर बाकी होता आमचा लग्नानंतरचा गोंधळ. तर ह्या लग्नानंतरच्या खंडोबाला आल्यानंतर लग्नानंतरचा हा जागरण गोंधळ करायचा असतो, पण आमचा हा गोंधळ फक्त थोड्याच वेळासाठी म्हणजे एक तासाभराचाच होता. तासाभराचा गोंधळाचा कार्यक्रम होता आणि इथे आम्ही रूम घेतला होता. त्याच ज्या होत्या त्यांच्याकडे सगळे पूजेची सगळी सुखसुविधा असते, त्या सगळं तयारी करून देतात आपल्याला. फक्त त्यांचे काही चार्जेस असतात ते पे करायचे असतात. कारण का आम्ही दोन दिवसासाठीच गेलेलो, मग त्याच्यानंतर आम्हाला त्या दोन दिवसामध्ये दोन्ही गडाचं दर्शन वगैरे सगळं करायचं होतं, गोंधळ वगैरे सगळंच करायचं होतं. मग तिकडे सुविधा आहेत, म्हणजे तुम्ही त्यांना चार्जेस पे करू शकता. मग ते सगळे पूजेची तयारी तुम्हाला करून देतात, नैवेद्य वगैरे सगळं ते प्रोव्हाइड करतात. व्यवस्थित सागर संगीत पूजेची तयारी त्यांनी आम्हाला करून दिलेली होती. आता आमच्या गोंधळासाठी ते जे दोन होते पुरुष मंडळी ते आले होते, त्याच्यानंतर मुरळे होते ते आले होते, सगळी तयारी झाली होती व्यवस्थित. आता बसायला आमचे आसन टाकले होते आणि आता आम्ही बसून व्यवस्थित पूजेची तयारी करणार आहे. तुम्ही नक्की हा गोंधळ बघा, खूप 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 मस्त आहे, एक खूप छान अनुभव आहे आणि आम्हालाही खूप मजा आली होती ते सगळं करताना. तर तुम्हीही बघा, खूप मस्त वाटेल. आणि ज्यांना कोणाला जेजुरीला जायला जमेल त्यांनी नक्कीच, आणि नवीन लग्न झाल्यानंतर तर खरंच जा, खूप खूप भारी एक्सपिरियन्स असतो. नसेल जायचं वेळ भेटत तर व्हिडिओ बघा आणि मजा घ्या.
बोल अंबाबाईचा बोल भवानी माता. आंबे लागला लो माये
आता सर्वांनी मोठ्याने म्हणायचं, मी आंबाबाईचा म्हणलं की उदे उदे म्हणायचं. काय म्हणायचं? आपला आवाज कुठे गेला पाहिजे?
देवाला जेवायला नको आता.
का जेवायला गेला पाहिजे. आता चहाचा टाइम झाला, पाच वाजले. सर्वांनी मोठ्याने म्हणायचं, म्हणा एकदा आंबाबाईचा, भवानी माता की. छान छान छान. काय म्हणलं गोंधळ बा?
गोंधळ तुळजापुरी माहूरगडी करड कोल्हापूर राहिली सायली बोले भक्ताच्या दारी.
असे गोंधळ बड्या भक्ताने काय इच्छिलं?
ए देवी धन्य कंदे राजलक्ष्मी दे तुझे पाच नामाचे हरिकानाचे गोंधळ घाली.
हा, किती नामाचे गोंधळ?
पाच नामाचे शस्त्रनाम एक नाम गोकुळी उतरले का रामा.
पाच नाम तिथं सहस्रनामचा नाम नामाची महिमा. मग आंबाबाई भोळ्या भक्ताने गोंधळ कशी आणली?
आई ग अंबाबाई आज आली गोंधळाला, आली गोंधळाला, आली गोंधळाला, गोंधळाला.
आणि गोंधळ
अगायनु मायनु तिला जगतीचा मान, जगतीचा मान.
अशा प्रकारे आंबाबाई या गोंधळाला आलेले आहे.
आलेले आहे.
पण गोंधळी बुवा घातला तर गोंधळ असतो, डोंगरासारखा वजा असतो,
नाही तर डोक्या आज करू उद्या करू देवाचं कार्य.
लवकर घडत नाही,
माणूस एकदा प्रपंचरूपी महासागरात पडला की देव धर्म आठवत नाही.
आठवत नाही.
सर्व आठवतं माझं घर, माझं दार, माझं शेती, माझी संसार, माझा पैसा अडका दागदागिनं माझं माझं.
माझं माझं काबाडी वज
आणि एकदा आले हारीची वरात.
सर्व राहतं घरात.
जन्मानंतर अंबाबाईचा गोंधळ आणि खंडेरायांचं अंबाबाईचा गोंधळ घातला म्हणजे घरातला गोंधळ, घरामध्ये सुख समाधान, पैशामध्ये पैसा, माणसामध्ये.
जागरण करायचं असतो, नाहीसा होतो राहतो.
पण अंबाबाईचा गोंधळ घालायचा आणि खंडेरायाचं जागरण घातलं म्हणजे सदैव देव.
झाले का जागृत राहतात.
अंबाबाई गोंधळाला आली,
जिल्हा सातारा, तालुका वाई.
काळूबाई गोंधळाला कशी ती
बोला आई साहेब, नावाची गर्जना करा, कोणी ते सांगून द्यायचं.
अंबाबाईचा उदे उदे.
उठा नवरीबाई, हळदी कुंकू. हा, तुम्ही बोल का बाकी सवास उठा.
उठ ना लवकर, पटपट पटपट जा. जास्त काम
बघा आई साहेब, हे भक्तांनी केलेलं पावन आहे का?
पावन आहे, पावन आहे.
आनंदी आनंद आहे का?
आनंदी आनंद.
जसा तुमचा आनंद केला भक्त सुद्धा आनंद करणार का?
हो हो.
नक्की का?
हो हो.
द्या वचन त्यांना जोडी, त्यांच्या हातामध्ये भांडरा द्या.
चला.
जाऊ तुम्ही लावा ना. हा, मग जाऊ दे, एक जण लाव, तुम्ही पण लावा, डबल लावा की तुम्ही.
या आले, तयार.
सरणदाता
ये
केळवटार महाराज की महाराजा गणराया की.
जय हो.
पहिला नमिला तो गणपती, जाळ तयाच्या हाती, राहिला रे गणापती, काय घातल्या वाजती. त्याबद्दल महाराष्ट्र मल्हारी जागरणाला यावं. पुण्यगडाच्या खंडेराया जागरणाला यावं. खंडेराया जागरणाला यावं. अवताच्या शिवराया भया जागरणाला यावं.
काय देवी जाऊन जय खंडेराय लक्ष्मी तुझ्याशी हौसाचे नवसाचे पाच नामाचे जागरण घालू.
खंडेराय जागरणाला कसे आले?
कसे येतात?
अहो म्हाळसापती
परावती.
या धनगरणीच्या प्रेमामध्ये नाला.
विचारणार होते.
अहो मल्हार भोळा आई वाचा तिला पाटूबाईन कंबळावर
लावण्या.
काय वाचा तिला, काय वाचा तिला, ओ म्हाळसापती, म्हाळसापती मध्ये देव झाला कोण. ओ माणसाच्या तळावरती आणली बाई, भक्ती आणि शक्तीमध्ये लावली नाही. ओ माणसाच्या तळावरती आणली बाई, भक्ती आणि शक्तीमध्ये लागली नाही.
त्यांच्या हातात पण काहीतरी आई साहेबांच्या हातात अंबाबाईचा जोगवा, लक्ष्मी आपल्या घरची का हो?
वाघ्या मुरली आली दारात, आज आईतवार दिवस ग बाई, मला उपवासाच्या जगात नाही. आज आईतवार दिवस ग बाई, मला उपवासाच्या जगात नाही. खंडेराया सूर्याची ज्योत, खंडेराया सूर्याची ज्योत, बाईचा
बघा नवरा नवरी नाचते, त्यांच्यावर ओवाळायचं असतं काहीतरी.
हो, नवरी ताई ओवाळते हा.
हा हा.
अगं.
सर्व झालं, पण नवरदेवाची लक्ष्मी नाचते, त्यांनी काहीतरी ओळख नुसतं ते नाचतं त्यांच्यावर. घ्या ना, घ्या ना, सुट्टे घ्या, तिथले घ्या, घ्या तिथले.
अगं नवरी नटली.
आरती ते पावन.
देवाला आरती घ्या तुम्ही सर्वांनी घ्या.
तुमच्या लंगर नाही तोडत ना? लंगर तोडतात का तुमचे?